आमच्या शालेय जीवनामध्ये सरांनी सांगितलं होतं की एका व्यापाऱ्याने एक उंट विकत घेतला. त्या उंटाच्या पाठीवर एक झालर होती आणि त्याच्या कामगाराला सांगितलं की ही झालर काढून टाक. त्या ठिकाणी हिरे आणि मोती सापडले आणि मालकाने ते पाहिल्यावर मालक म्हटलं की हे आपलं नाहीये, आपल्याला हे ज्या उंटाच्या मालकाकडून घेतलं त्याला हे परत द्यावं लागेल, ही तुमची संपत्ती आहे, हे तुम्ही तुमचे परत घेऊन टाका. त्या माणसांनी पण आश्चर्य व्यक्त केलं की प्रामाणिकतेने तुम्ही हे आणलेले आहे, परंतु याच्यातले काहीतरी तुम्ही तुमच्यासाठी ठेवून घ्या. तो म्हणला नको, मी त्याच्यातले दोन हिरे काढून घेतलेले आहे. देणारा परत चिडला की मग आधीच का बरं सांगितलं नाही, तुम्ही याच्यातून चोरीच केली असेल तर. परंतु त्यांनी नम्रपणे सांगितलं की मी त्याच्यातून मला जे दोन हिरे घ्यायचे होते ते म्हणजे माझा कष्ट आणि माझा प्रामाणिकपणा, हे दोन हिरे मी माझे काढून घेतलेले आहे, ही बाकी तुमची संपत्ती आहे. म्हणून कुठलाही व्यवसाय करताना कष्ट आणि प्रामाणिकपणा याच्या पलीकडे आपल्याला पर्याय नाही. इक्कीस दिन में पैसा डबल करायची स्कीम आपल्याकडे नाही. शॉर्ट टर्म मध्ये तुम्ही मोठे होऊ शकता, परंतु टिकणं मात्र अवघड आहे.